कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याचे तीव्र पडसाद आता शहरात उमटलेले आहेत. आमदार वैभव नाईक यांच्यासह संतप्त शिवप्रेमींनी येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात धडक देत तोडफोड करत निषेध केलाय. राजकोट किल्ला येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आज दुपारी वादळी वारे, मुसळधार पावसात कोसळण्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेतली. पुतळ्याचं काम निकृष्ट दर्जाचं झालं असून याला नौदल विभाग व सार्वजनिक बांधकाम विभाग हेच जबाबदार असल्याचा आरोप शिवप्रेमींनी केलाय. पुतळा कोसळल्याने भावना दुखावलेल्या संतप्त शिवप्रेमींनी मेढा येथील सार्वजनिक बांधकाम कार्यालयास धडक दिली. यावेळी बांधकाम विभागाकडून बोगस कामे होत असल्याचा आरोप करत आमदार वैभव नाईक यांच्यासह संतप्त शिवप्रेमींनी कार्यालयाची तोडफोड करत तीव्र निषेध व्यक्त केलाय.
महिलांनी बाहेर चला, महिलांनी बाहेर चला, बघूया. महिलांनी सगळ्या गोष्टीत पैसे खायचे, सगळ्या गोष्टीत पैसे.